आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मुंबई येथील जैन मंदिर पाडल्याचे निषेधार्थ म्हसवड येथे निषेध मोर्चा. म्हसवड येथील जैन समाजाचे बांधवांनी मुंबई येथील जैन मंदिर पाडल्याचे निषेधार्थ मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. 16 एप्रिल 2025 रोजी मुंबई महानगरपालिका बीएमसी द्वारे पूर्व कांबलवाडी परिसरामध्ये स्थित असलेल्या 26 वर्षांपूर्वीच्या श्री 1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर हे पोलीस बाळाच्या वापर करून अचानकपणे उध्वस्त करून टाकले. ही बातमी संपूर्ण भारत देशामध्ये पसरली. त्यामुळे जैन समाजात आक्रोश व संतापजनक वातावरण निर्माण झाले आहे. म्हसवड येथील शिवाजी चौकातून या मोर्चा सुरू केला. एसटी स्थानक ते महात्मा फुले चौकात मोर्चा सभेत रुपांतर झाले. यावेळी जैन महिला व पुरुष उपस्थित होते. मुंबई बीएमसी कर्मचाऱ्यांना निलंबित करून शासनाने पुन्हा जैन मंदिर बांधावे अशी मागणी यावेळी करण्यात आली. याबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना तहसीलदार कार्यालय मार्फत लेखी निवेदन दिले आहे.
कार्यक्रम केला आहे बीएमसीने, याचा आम्ही पहिल्यांदा निषेध करतो आणि आम्ही सर्व म्हसवड व महाराष्ट्रातील जैन समाजाने येऊन प्रत्येक ठिकाणी मोर्चा काढून निषेध मोर्चा काढून
मंदिर पाडण्याचा जो अन्याय झालेला आहे त्याबद्दल आम्ही कधी जाहीर निषेध करीत आहे.
म्हसवड सकल जैन समाजातर्फे जो मुंबई येथे विलेपार्ले येथे जैन समाज जे मंदिर सोसायटीमधून बीएमसी मुंबई महानगरपालिकेने पाडलं, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी म्हसवडीतील सकल जैन समाज निषेध मोर्चा घेऊन अप्पर तहसीलदार कार्यालयात आलेला आहे व त्याचा म्हसवड सकल जैन समाजावतीने मी जाहीर निषेध केला.
पाडले गेलं त्यासाठी त्या निषेध मोर्चा हे आदिनाथ दिगंबर जैन मंदिर म्हसवड तर्फे काढण्यात आला आणि
जिनधर्म, जिनगुरु, जिनसरस्वती आणि जैन धर्म याच्यावरती वारंवार अत्याचार होत आहेत, हमले होत आहेत. आज जिन मंदिरावरती आक्रमण झालं. आज जैन समाज निर्भर आहे, परंतु त्याची ताकद मात्र महान आहे. तर त्याचा सामना आपल्याला प्रत्येकाला करायचा आहे. आज मंदिरावर संकट आलं.